सो इकडे रेडी आहे आपलं हैदराबादी पनीर मस्तपैकी आणि त्यासोबतच 80% गव्हापासून बनवलेले नान, दह्याचा वापर न करता मऊ लुसलुशीत असे नान बनवलेले आहेत किंवा कुलचासुद्धा म्हणू शकता. तर कशी करायची रेसिपी चला पटकन बघूया. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी अबोली Dreamlifeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि आज स्वरा घरी आहे. काल ती मस्तपैकी पिकनिकवरून आलेली आहे आणि खूप दमली, खूप दमली. त्याच्यामुळे मग आज बाईसाहेबांनी घेतलेली आहे सुट्टी. पाय खूप दुखतायत म्हणते, डोकं पण दुखतंय, तर आज सुट्टी घेतली. आणि तिला सुट्टी असली किंवा ती घरी असली तर तिची फरमाईश असते ती म्हणजे खरपूस अशी भाजलेली चहा पोळी, ओके, तूप लावून. तर मग आता इकडे चहा पोळीचाच बेत करते. आणि ती घरी असली ना की जसं तुम्हाला माहिती आहे मी 11 वाजता वगैरे जेवणच करून घेत असते, नाश्ता जेवण एकत्रच असतं सगळं ब्रंच. तर ती घरी असल्यावर मग त्याला खंड पडतो आणि चहा पोळी मग काय आवडतेच मलाही, तर मीही मग चहा पोळीचा आस्वाद घेते तिच्यासोबत. तर आता मस्त इकडे खरपूस भाजलेली पोळी करते आणि त्यानंतर तुमच्याशी ॲक्च्युली मी काहीतरी वेगळा प्लॅन केला होता आज, डोक्यात होतं, मला वाटलं स्वरा शाळेत जाईल आणि त्याच्यानंतर, बट आज ती घरी आहे आणि ती घरी असली की मग आम्ही दोघी अशा निवांत असतो ना, काय सांगू तुम्हाला. TV बघणं काय आणि गप्पा गोष्टी, मज्जा, डान्स, आमचं काय काय चाललेलं असतं. त्याच्यामुळे म्हटलं जे महत्त्वाचं काम आहे ते तर होणार नाही, त्याच्यामुळे इथून मी डिरेक्टली संध्याकाळीच मग बेत केला की आज काहीतरी छान अशी रेसिपी तुमच्याशी शेअर करू. तर आज मी तुमच्याशी ना नानची रेसिपी शेअर करणार आहे, म्हणजे हैदराबादी पनीरची रेसिपी पण शेअर करते मी पटकन आणि नान करणार आहे. तर माझ्यासोबत ना दरवेळेस असं होतं की मी काहीतरी पनीर, छोले किंवा राजमा अशी रेसिपी केली की माझी स्वरा म्हणजे माझी मुलगी म्हणते की मम्मी प्लीज मला ते नान वगैरे बनवून दे ना मैद्याचं. तर एक तर मैद्याचं द्यायला मला आवडत नाही जास्त आणि दुसरी गोष्ट गव्हाचं जरी बनवलं तरी त्याला दह्यामध्ये भिजवून 4-5 तास ठेवावं लागतं. आणि ती ना लास्ट मोमेंटला मला सांगत असते की मला असं काहीतरी दे छानसं करून हॉटेलसारखं. तर त्याच्यासाठी आपण आज instant nan बनवूया आणि त्याची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. आणि आपल्या चॅनलवर मी बऱ्याचशा पनीरच्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, जर कोणी नवीन सबस्क्रायबर असेल तर नक्की जाऊन आपले मागचे व्हिडिओ चेकआउट करा. आणि काल जो व्हिडिओ टाकला होता लसूण कसा सोलायचा अगदी झटपट, तर त्या व्हिडिओला तुम्ही अतिशय म्हणजे प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे चांगला असा, तर तसा सगळ्या व्हिडिओला देत जा. कारण रोजच्या आयुष्यात जे आपल्याला अनुभव येतात छोटे मोठे स्वयंपाक करताना, घर आवरताना, आणि ते मला जर इझी वाटले तर तेच मी तुमच्याशी शेअर करत असते. सो नक्कीच आपल्या ब्लॉग्सला पसंती दर्शवा. ओके, सो इकडे मी आता संध्याकाळमध्ये ऑलमोस्ट पोचलेली आहे आणि कांदे घेतलेले आहेत सोलायला, नाही कांदे आपले कापायला घेतलेले आहेत. जी ट्रिक मी तुमच्याशी शेअर केली होती, जर मला 2पेक्षा अधिक कांदे सोलायचे कापायचे असतील तर मी मग हीच ट्रिक म्हणजे काय करते रोजच्या माझ्या जीवनामध्ये समावेश केलेला आहे या ट्रिकचा. शब्द सापडत नाही आहेत बोलायला. ओके, सो कांदे जेव्हा मला असे चिरायचे असतील उभे उभे तेव्हा मी याचाच वापर करते, या स्लायसरचा वापर करते. ओके, आता आपण हैदराबादी पनीर मसाल्याचा मसाला तयार करून घेऊया. थोडासा वेगळा हटके जरासा याचा मसाला आहे. मी पण ही जी भाजी आहे ना ती मला वाटतं मी दुसऱ्यांदा काहीतरी ट्राय करते आणि खूप खूप जास्त डिलिशियस, यम्मी, टेस्टी अशी ही भाजी होते. तर यामध्ये 2-3 ऑप्शन आहेत. ॲक्च्युली 2-3 प्रकारे याला केली जाते आपल्याकडं जे सामान अवेलेबल आहे त्यामध्ये. सो फर्स्टली तर इथे आपण स्लाइस करून घेतलेला कांदा आहे, त्यानंतर त्यामध्ये जाणार आहे लसूण, अख्खा लसूण, अद्रक, आलं आणि 2 हिरवी मिरची मी टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटो जातो आणि त्यानंतर जे आणखी काहीतरी पदार्थ जातं ते मी तुमच्याशी पुढे शेअर करते. सो व्हिडिओ व्यवस्थित बघा, नीट बघा, स्किप करू नका. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. ओके, सो लसूण इकडे मी सोललेला आहे. आता मी कालच तुमच्याशी जी ट्रिक शेअर केली ना की लसूणची डिरेक्टली पेस्टच केली आपण न सोलता, लसणाच्या पाकळ्या न सोलता आपण जी लसणाची पेस्ट केली ती तर एक ट्रिक आहेच, बट आणखीन एक ट्रिक आहे. जर तुम्हाला अख्खा लसूण हवा असेल, आपल्याला जर चॉप करायचं आहे लसूण कोणत्या पदार्थांसाठी, तर त्यातही लसूण आपण कसा झटपट सोलू शकतो ही ट्रिक मी तुमच्याशी उद्या शेअर करते. सो आपले म्हणजे नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. ओके, सो आता लालसर गुलाबीसर कांदा इकडे परतून झालेला आहे. आता त्यामध्ये मी लसूण टाकलेले आहे, अद्रक टाकलेले आहे, 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि वरून टाकते आहे टोमॅटो. आता आपण जे नॉर्मल पनीर करतो त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे मसाला बनवला जातो, बट याचं वेगळं पण म्हणजे याला थोडासा ग्रीनिश कलर असतो, थोडासा ब्लॅकिश आणि ग्रीनिश कलर असतो, तर त्यासाठी यूज करतात यामध्ये. जेव्हा आपण हा मसाला बनवतो कांदा टोमॅटोचा तेव्हाच त्यामध्ये परतायला घेतात तो म्हणजे पालक, हिरवागार असा पालक घेत आहेत. आता इथे पालकचा रंग बदलला तरी काही हरकत नाही. पालकचा रंग हिरवा कसा ठेवायचा त्याचीही ट्रिक मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. ओके, बट या पर्टिक्युलर भाजीला थोडासा काळपट पालक झाला तरीही काही हरकत नाही. सो इथे मी पालकचा यूज करते. आता जर पालक तुमच्याकडे नसेल हैदराबादी मसाल्यासाठी, पनीर मसाल्यासाठी, तर इथे काय काय ऑप्शन आहेत ते मी तुमच्याशी शेअर करते. इथे तुम्ही भरपूर म्हणजे अगदी अर्धी एक जुडी हिरवी कोथिंबीर टाकू शकता. ती नसेल तर तुम्ही इथे कोथिंबीर प्लस पुदिनासुद्धा टाकू शकता, म्हणजे जेणेकरून भाजीचा रंग, हैदराबादी पनीर मसाल्याचा रंग हिरवट येईल असं एखादं इन्ग्रेडियंट, एखादा पदार्थ यामध्ये टाकायचा आहे. आता असा पदार्थ म्हणजे याचा अर्थ असं नाही की यामध्ये तुम्ही मेथी आणि शेपू टाकाल. ऑप्शनला काय काय दिलेलं आहे तर पालक, कोथिंबीर आणि पुदिना या 3 गोष्टी तुम्ही यामध्ये अल्टरनेटिव्ह टाकू शकता आणि तुमची भाजी सेम तशीच होणार आहे हैदराबादी पनीर मसाला. ओके, सो आता पालक आपला लगेचच 5 मिनिटात नरम होणार आहे. झाकण ठेवायचं तर ठेवा, नाही तर नाही. सो आता या पेस्टला आपण थंड करून घेऊया.
आता पेस्ट तिकडे थंड होते तोपर्यंत मी तुमच्याशी आता इन्स्टंट नानची रेसिपी शेअर करते. तर इकडे घेतलेलं आहे मी कोमट दूध करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी अगदीच म्हणजे 2 पिंच आपला खायचा जो सोडा असतो तो टाकून घेते. तो टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला जी बेकिंग पावडर असते, जी बेसिकली केक बनवायला उपयोगी करतात, तर ती अर्धा चमचा आपल्याला जवळजवळ टाकायची आहे. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा साखर. ओके, हे 3 पदार्थ आपल्याला कोमट दुधात टाकायचे आहेत, फार कडकडीत दुधात नाही किंवा थंडगार दुधात तर अजिबात नाही. सो 1 चमचा साखर इकडे टाकायचे. काय काय टाकलेलं आहे, 2 चमचे सोडा, खायचा सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि 1 चमचा साखर. आता हे छानपैकी असं थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण मग पीठ मळायला घेऊया. बेसिकली नानचं जे पदार्थ किंवा नान जे बनवतात तर बेसिकली नान फुलायला हवा, म्हणजे तव्यावर जाताच तो लगेच फुलायला हवा. तर त्यासाठी यामध्ये जे एजंट्स टाकले जातात म्हणजे जसं की दही किंवा ईस्ट टाकतात. म्हणजे आपण जे हॉटेलमध्ये खातो त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात ईस्ट असतं, त्यामुळे ते फुललेले आणि मऊ असे नान आपल्याला मिळतात आणि ते मैद्याचेच बनवलेले असतात. पण आपण आज इकडे म्हणजे जवळजवळ मी 3 वाटी गव्हाचं पीठ इकडे समजू शकता किंवा 3 वाटी किंवा कप असं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये 1-1.5 वाटी मैदा मी मिक्स करते फक्त लवचिकपणासाठी किंवा टेस्टसाठी, कारण मैद्याचे नान हे छान लागतात. तर 3 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा असंही प्रमाण तुम्ही घेऊ शकता किंवा पूर्णपणे मैद्याचे करायचे आहेत तर मैद्याचे करा, पूर्णपणे गव्हाचे करायचे आहेत तर गव्हाचे करा. आता याला टेस्टसाठी यामध्ये मी मीठ मिक्स केलेलं आहे आणि आता जे आपण मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ना सोड्याचं किंवा दुधाचं आणि सोडा वगैरे साखर टाकून, तर ते यामध्ये थोडं थोडं करून मिक्स करायचे आणि नंतर तुम्हाला हवं तर थोडंसं कोमट पाण्याने मळा गरज असेल तर, नाहीतर मग नॉर्मल पाण्याने सुद्धा चालतंय. ओके, सो आपल्याला नॉर्मल जसं पोळीचं पीठ मळतो तसंच, पण थोडंसं आणखी मऊसर असं मळून घ्यायचं आहे. तर हे लगेच मळल्यावर तुम्ही लगेचच नान करू शकता. यासाठी तुम्हाला दही किंवा ईस्टची गरज पडणार नाही किंवा 4-5 तास आधी भिजवूनसुद्धा ठेवावं लागणार नाही हे पीठ फुलण्यासाठी. सो इन्स्टंट असे हे नान म्हणा किंवा कुलचे म्हणा हे रेडी होतात. सो प्रॉपरली कसे करायचे ते पूर्ण पहा. ओके, सो आता पीठ मळून झालेलं आहे. आता माझा जो मसाला आहे ना, आपण हैदराबादी पनीर मसाला केलेला आहे, तर तो थंड झालेला आहे. तोपर्यंतच फक्त आता याला काय करते मी, वरून तेल लावलेलं आहे. छान असं मळून घ्यायचं आहे, खूप मळून घ्यायचं आहे, एक चिकटपणा त्यामध्ये निर्माण झाला पाहिजे. आणि बस 5 मिनटं मिक्सर करेपर्यंत याला मी झाकून ठेवते आणि लगेचच आपण करायला घेऊ आपले कुलचे किंवा नान.
इकडे मी थोडेसे पांढरे जे तीळ आहेत ना ते ड्राय रोस्ट करून घेते, कारण माझ्याकडे कलोंजी वगैरे ते नाही आहे. सो थोडेसे चॉकलेट ब्राऊन असे कलरचे करून घेते आणि उडतात म्हणून ते थोडा वेळ झाकून ठेवले होते. तर बस ते आपल्याला नानसाठी उपयोगी पडणार आहेत. आणि हा मसाला आपला रेडी आहे, मसाला पनीरचा, हैदराबादी मसाला पनीरचा. तर इकडे घेतली कढई आणि याला बस आता फोडणी द्यायची आहे आणि छानपैकी परतून घ्यायचा आहे तो मसाला. आणि आवडीप्रमाणे आपल्या सगळे घरातले जे मसाले असतात आपण नॉर्मली टाकतो भाज्यांना ते टाकायचे आहेत, वरून पनीर टाकायचं आहे. बस झालं तुमचा हैदराबादी पनीर मसाला. ओके, तेलामध्ये खडे मसालेसुद्धा घातलेले आहेत. आता एवढ्याच गोष्टी मी जेवढ्या तुमच्यासमोर टाकलेल्या आहेत त्यानेच माझी भाजी अतिशय टेस्टी झालेली आहे. बट त्याची हॉटेलसारखी आणखी टेस्ट वाढवण्यासाठी यामध्ये जी अमूल क्रीम मिळते ती वरून टाकायची आहे. कसुरी मेथी असेल, कस्तुरी किंवा कसुरी मेथी असेल तर तीसुद्धा टाकायची आहे, जेणेकरून याची टेस्ट आणखी भन्नाट येते. तशी माझ्या घरच्यांना तर खूप आवडली, ते म्हटले हॉटेलमधून आणल्यासारखीच लागते. सो येस, मिशन सक्सेसफुल झालेलं आहे. सो आता आपण बनवूया फायनल आपले नान. सो तुम्ही पाहिलं, फक्त भाजीला फोडणी देईपर्यंत किंवा मिक्सर फिरवेपर्यंतच माझं हे पीठ आहे ते झाकून ठेवलं होतं आणि ते छानपैकी असं मुरलेलं आहे, गरजही नाही त्याला मुरायची. तर मस्तपैकी पुन्हा एकदा त्याला मळून घेतलेलं आहे आणि आता छोटे छोटे गोळे काढून घेऊ आणि लाटून घेऊया. ओके, तर नान बनवताना पीठ म्हणजे यूज करायचं नाही शक्यतो, शक्यतो काय नाहीच करायचं. ओके, आपलं पोलपाट लाटणं मस्तपैकी पुसून घ्यायचं. तवाही छान कोरडा असायला हवा, अर्थात तो गरम झाल्यावर कोरडाच होतो. तव्यावर कोणत्याही प्रकारचं तेल पाणी लावायचं नाही. ओके, सो आता मी इकडे घेते आहे थोडंसं एका वाटीत पाणी आणि ड्राय रोस्ट केलेले तीळ. जर तुमच्याकडे कलोंजी असेल ब्लॅक कलरची तर ती लावली तरी छान वाटते. ओके, आणि कोथिंबीर थोडीशी, माझी आता कोथिंबीर संपून गेली, मी सगळी भाजीत टाकली. सो एक पेढा घ्यायचा आहे, पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि पिठाऐवजी थोडंसं तेल तुम्ही पोलपाटाला लावू शकता खाली आणि त्याला असं ओव्हल शेपमध्ये लाटून घ्यायचं आहे. म्हणजे जनरली जे नान असतात ना ते असे अंडाकृती किंवा ओव्हल शेपचे असतात, कडा थोड्याशा याच्या फुललेल्या किंवा जाडच असतात. तर अशा प्रकारे लांबट याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला लावायचे जे ड्राय रोस्ट केलेले तीळ आहेत ना मी तर ते लावलेले आहेत. तुम्हाला सांगते त्याने इतका खमंग याचा स्वाद येतो ना नानचा, नुसते नान खाल्ले ना तरी छान वाटतात, इतका खमंग वास म्हणजे टेस्ट आली होती जेव्हा मी हे लावलं होतं ना तेव्हा. स्वरालासुद्धा आवडलं नाही, तर तिला असे बी वगैरे तोंडात आलेलं आवडत नाही, बट हे खमंग म्हणजे रोस्ट केलेले आहेत ना, सो मस्त कुरकुरीतपणा आणि स्वादच वेगळा लागतो त्याचा. सो ते वरती टाकायचे, थोडंसं हलक्या हाताने लाटणं त्यावर फिरून घ्यायचं आहे. आता हे जे नान आहे लाटलेलं त्याला पलटी करायचं आहे आपल्याला, उलटं करायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने चांगल्या क्वांटिटीमध्ये मस्तपैकी पाणी लावून घ्यायचे, स्वच्छ पाणी लावून घ्यायचे फक्त उलट्या बाजूला. आणि जी पाणी लावलेली साईड आहे ना ती अलगद उचलून आपल्याला तव्यावर उलटी टाकायची. ओके, म्हणजे तीळ लावलेली साईड वरती आणि पाण्याची साईड खाली. आता तवा आपला छान गरम पाहिजे, तंदूरसारखा, जसं हॉटेलमध्ये तंदूर असतं ना तसा. लगेचच टाकल्या टाकल्या हे नान जर फुलले, आपले नान परफेक्ट झालेले आहेत याची निशाणी म्हणजे हे नान तव्यावर टाकल्या टाकल्या याला मोठे असे बबल्स यायला लागले ना की बस आपली रेसिपी एकदम डन, फत्ते झालेली आहे असं समजायचं. आता बबल्स आले, अगदीच 1-2 मिनटं त्याला असं ठेवायचं आणि त्यानंतर हँडलवाला तवा असावा तुमच्याकडे आणि त्याला उलटं करायचं आणि पूर्णपणे हे म्हणजे मी तुम्हाला दाखवते आता व्यवस्थित कॅमेरा सेट करून थांबले मी त्यासाठी. सो याला उलटं करून व्यवस्थित असे डॉट डॉट येईपर्यंत किंवा खरपूस तुम्हाला जेवढं भाजायचे, मला जास्त असे भाजलेले आवडतात कारण कच्चे नको, शिवाय हे गव्हाचे आहेत त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे तसा. आणि छानपैकी अशा कडामध्ये व्यवस्थित सगळीकडे आग अशी लागली पाहिजे त्याला, म्हणजे वाफ लागली पाहिजे, आग नाही लागली पाहिजे, वाफ लागायला हवी. आणि मस्तपैकी हे शेकले जावे अशा प्रकारे सगळ्या बाजूनी शेकायचे आणि मस्तपैकी आपले हे इन्स्टंटवाले नान, टेस्टीवाले नान तयार आहेत. सो तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यावर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे. चला आता मी सगळे नान पटकन करून घेते. इथे एक छोटीशी टिप शेअर करते की नान आपण जेव्हा पहिले दुसरे करतो तेव्हा ते छानपैकी तव्याला चिकटलेले असतात, पडत नाही, पण नंतरचे नान हे पडतात. तर बरेच जण ना तेलाचा प्रयोग करतात तव्यावरच, तर ते तव्यावर नाही लावायचं बटर किंवा तेल, खाली नान घ्यायचे आहेत उतरवून तव्याच्या आणि मगच लावायचं आहे. तव्याला पाणी किंवा तेल लागलं नाही पाहिजे, नाही तर तवा असा मऊ पडतो म्हणजे तेल लागल्यावर जसं, आणि म्हणून ते नान मग त्याच्यावरून सरकतात किंवा पडतात खाली. सो प्रत्येक वेळी तवा हा पुसून घ्यायचा आहे. जरी नान चिकटलेला आहे, थोडंसं खरवडला आपण तवा, तर तो व्यवस्थित काढून सगळं रुमालाने त्याला पुसून घ्यायचं तव्याला आणि मगच दुसरा नान त्यावर टाकायचे, तेव्हाच तो छानपैकी चिकटून बसेल आणि पाणी व्यवस्थित लावायचं आहे बॅक साईडला नानच्या. सो रेडी आहे आपलं इकडे मस्तपैकी डिनर.
तर मग कसे वाटले हे नान? इन्स्टंटली झालेले आहेत, आपल्याला जास्त भिजवायची गरज नाही, म्हणजे 4-5 तास आधी दह्यामध्ये वगैरे, तर मस्तपैकी झालेले आहेत. तर तुम्ही पूर्णपैकी मैद्याने किंवा पूर्णपैकी गव्हाच्या पिठाने सुद्धा हे करू शकता, खूप इझी आहे. आणि हैदराबादी पनीरची रेसिपी पण खूपच इझी आहे. सो नक्की करा. कशी झाली आहे माझी, कशी झाली आहे तेही कमेंटमध्ये सांगा. तुम्ही केल्यावर की तुम्ही हे नान ट्राय केल्यावर तुम्हीही सांगा मला की तुमचे कसे झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. नवीन कोणी असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. ओके, उद्या परवा आणखीन एका छान ट्रिक बरोबर मी येणार आहे. सो व्लॉग पाहत जा, आधीचे व्लॉगसुद्धा पहा आणि अशीच पसंती दर्शवा. चला बाय बाय. आता आम्ही करतो आमचं डिनर, एन्जॉय. चला मस्तपैकी.
हैदराबादी पनीर आणि हे मस्त मऊ असे नान. हे बघा, आता मस्त आपण असे त्याचे घडी पण घालू शकतो. असे भारी झालेले आहेत, है ना? असे परफेक्ट नान झालेले आहेत दही शिवाय. चला चला या जेवायला. Bye bye.